या बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक धक्कादायक बातमी. खासगी क्लासेसमध्ये बारावीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून चिडलेल्या बापानं आपल्या पोटच्या मुलीला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना सांगलीमध्ये घडली. या मारहाणीमध्ये त्या मुलीचा मृत्यू झालाय. साधना भोसले असं त्या मुलीचं नाव आहे. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावात ही घटना घडली असून साधना आटपाडीमध्ये बारावीचं शिक्षण घेत होती. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी तिची तयारी सुरू होती. तिला डॉक्टर करण्याचं कुटुंबियांचं स्वप्न होतं. त्यासाठी खासगी शिकवणी तिला लावली होती. या शिकवणीमध्ये एक सराव परीक्षा झाली, त्यात तिला कमी गुण मिळाल्यामुळे वडील चिडले. कमी गुण का मिळाले असा सवाल विचारत वडिलांनी मुलीला बेदम मारहाण केली. या मारहाणीनंतर या मुलीचा मृत्यू झालाय. या प्रकरणी वडील धोंडीराम भोसलेला पोलिसांनी अटक केली आहे. धोंडीराम भोसले हा नेलकरंजी गावात माध्यमिक विद्यालयात शिक्षक होता. एका बारावीत शिकणाऱ्या मुलीला चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून तिच्या वडिलांनीच जी काही बेदम मारहाण केली, या मारहाणीमध्ये त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावातली ही धक्कादायक घटना. साधना भोसले असं या मुलीचं नाव. ती बारावीच्या वर्गात शिकत होती. पुढे मेडिकलला ॲडमिशन घेण्याच्या तयारीत असताना ज्या काही शिकवण्या लावलेल्या होत्या त्या शिकवणीच्या सराव परीक्षेमध्ये कमी गुण मिळाले म्हणून रागामध्ये तिच्या वडिलांनीच इतकी बेदम मारहाण केली की त्यामध्ये तिचा मृत्यू झाला. या संदर्भात माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, बारावीत शिकणाऱ्या मुलीचा बेदम मारहाणीत मृत्यू झाला. मारहाण करणारा बाप हा देखील एक शिक्षक आहे. काय सविस्तर माहिती?
अत्यंत धक्कादायक ही घटना म्हणावी लागेल. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावामध्ये ही घडलेली. ही जी मुलगी आहे ती वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठीची आहे ती तयारी करत होती आणि वडीलसुद्धा आणि तिचे कुटुंबीय तिला डॉक्टर बनवण्याचं स्वप्न करत होते. आणि एकूणच पाहायला गेलं तर ह्या मुलगीला सराव चाचणीमध्ये कमी मार्क मिळालं याचं निमित्त झालं आणि तिला वडिलांनी घरामध्ये जो जाता असतो त्या जात्याचं लाकडी दांडा घेतला आणि तिनं जबरदस्त अशी मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये ती अगदी निश्चित पडली. मात्र वडिलांनी त्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं, तिला उपचाराला वेळेत दाखल केलं नाही आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. एकूणच या घटनेनंतर सांगली जिल्हा हादरून गेलेला आहे, कारण ही जी परीक्षा आहे ती कोणती महत्त्वाची परीक्षा नव्हती, कारण सरावच परीक्षा होती आणि सराव परीक्षेमध्ये कमी जास्त मार्क पडले जाऊ शकतात आणि त्यातच सुधारणा करून पुन्हा नव्या परीक्षेला आहे ते जास्त मार्क पाडले जाऊ शकतात. मात्र वडील शिक्षक असले सुद्धा त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या समजावून घेतल्या नाहीत. आईसुद्धा लोकप्रतिनिधी आहे गावामधली आणि आईनं सुद्धा ह्या गोष्टी समजावून घेतल्या नाहीत. अखेर या मुलीचा या मारहाणीमध्ये आहे ते दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि आईनं स्वतः या संदर्भातले आहे ते आपल्या नवऱ्याच्या विरोधात, त्या मुलीच्या वडिलांच्या विरोधात आहे ते फिर्याद दिलेली आहे आणि त्यावरून या आता वडिलांच्यावरती कारवाई आहे ती पोलीस करताना पाहायला. मात्र एकूणच पाहायला गेलं तर शिक्षणासाठी किंवा कमी मार्कांच्यासाठी जे आहे ते मुलांना बेदम मारहाण करण्याचा प्रकार आहे तो हा सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यामध्ये झाल्याचं आपणाला दिसून येतं आणि या घटनेनंतर आहे ते सगळीकडे हळहळ आहे ते व्यक्त केली जाते. आता पोलीस या सगळ्या मुळाशी जाऊन किंवा या घटना पुन्हा घडणार नाही यासाठीच्या आहेत त्या काही गोष्टी उपाययोजना हाती घेतात का हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
वडील धोंडीराम भोसले, बरोबर ज्ञानेश्वर?
श्वेता,
आणि काय त्याची पार्श्वभूमी आहे? शिक्षकी पेशामध्ये काम करत असताना अशा प्रकारचं वर्तन आणि स्वतःच्या विद्यार्थी मुलीबाबत हे अजिबातच अपेक्षित नाहीये. त्यामुळे एकूणच शिक्षकी पेशा असलेल्या या वडिलांकडनं झालेलं हे कृत्य खरंच निंदनीय आहे. मात्र काय पार्श्वभूमी या व्यक्तीची इतर वेळी सुद्धा?
वडील जे आहेत ते नामांकित या भागातले सगळे शिक्षक आहेत आणि त्यांची संस्था शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेमध्ये सुद्धा ते नावाजलेले शिक्षक म्हणून ओळखले जातात. गावामध्ये सुद्धा त्यांचं वलय आहे. त्यांनी पत्नीला सुद्धा आहे ते ग्रामपंचायतीचा सरपंच केलं होतं. त्यावरूनच या कुटुंबाचा अंदाज आणि या वडिलांचा अंदाज आहे तो येऊ शकतोय. मात्र असा असताना स्वतःच्या मुलीला समजूत घेण्याची कुवत आहे ते त्यांच्यामध्ये दिसून आले नाही. खरं तर शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या प्रती कशा पद्धतीनं वागावं हे वेगळं सांगण्याची गरज नाही, मात्र आपल्या मुलीच्या प्रती सुद्धा हा शिक्षक आहे तो या विद्यार्थी म्हणून तिच्याकडे बघितला नाही किंवा बाप म्हणून सुद्धा बघितलं नाही. खरोखर बापाचा या ठिकाणी मुलीच्या वरती किती जीव असतो ते वारंवार अनेक घटनेतून आपण पाहत असतो. मात्र या मुलीला मारहाण करण्याचं धाडस आहे ते बापानं दाखवलं. निर्दयी बाप असा म्हणावा लागेल आणि या मारहाणीमध्ये आहे त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. आणि खरंच या घटनेनंतर सांगली जिल्हा पूर्णपणे हादरून गेलेला आहे. केवळ जे कारण होतं ते सराव परीक्षेमध्ये कमी मार्क मिळालेले. खरं तर या विद्यार्थिनीला दहावीमध्ये आहे ते 95% मार्क मिळाले होते. बारावीमध्ये सुद्धा ती याच गुणांना आहे ती उत्तीर्ण झाली असती. मात्र वडिलांची अति महत्त्वाकांक्षा नडली आणि त्यामध्येच आहे ते या मुलीचा दुर्दैवी अंत झाल्याचं पाहायला मिळते.
बरोबर बरोबर.
श्वेता.
ज्ञानेश्वर, थोडंसं थांबवते. शिक्षण तज्ज्ञ हेरंब कुलकर्णी सुद्धा आपल्या सोबत आहेत. सर, स्वागत न्यूज 18 लोकमतमध्ये. एकतर अतिशय दुर्दैवी घटना सांगलीमध्ये घडलेली, त्या मुलीला मारहाण नेमकी कशी झाली, कुठे मार लागला हे हा वेगळा भाग आहे ज्यामध्ये तिचा मृत्यू झालाय. मात्र अति मार्कांचा हव्यास पालकांचा सुद्धा विद्यार्थ्यांकडनं अति अपेक्षा आणि यामध्ये त्यातूनच घडलेलं हे कृत्य म्हणावं लागेल का? काय मानसिकता आहे पालकांची सध्या?
पालकांची मुलं जर त्यांच्या प्रेमातून जन्मली असती तर हे जग खूप वेगळं झालं असतं, असं एक जे कृष्णमूर्तींचं प्रसिद्ध वाक्य आहे. तेव्हा पालकांचं मुलांवर प्रेम नाही, तर पालकांचं फक्त आपल्या अपेक्षांवर प्रेम आहे. माझी महत्वाकांक्षा जर तू पूर्ण केली तरच मी तुझ्यावर प्रेम करेल, अन्यथा मी तुझा बळी घेईल. या टोकाला हे पालकांचं महत्वाकांक्षेचं प्रेम गेलेलं आहे. आणि सर्वात वाईट गोष्ट ही आहे की हे मारणारा एक शिक्षक आहे की ज्या शिक्षकांना खऱ्या अर्थानं शिक्षण म्हणजे काय हे समजून सांगायचं आहे, पण तो शिक्षक जरी असला तरी आपल्या समाजाच्या एकूण कंडिशनिंगचा बळी आहे असंच दुर्दैवाने म्हणावं लागतंय. आणि आपले प्रतिनिधी आता म्हणाले तसं की ही परीक्षा म्हणजे काही नीटची अंतिम परीक्षा नव्हती, ही फक्त एक सराव परीक्षा होती.
हो,
आणि काही बातम्यांमध्ये असं आलेलं आहे की ती मुलगी वडिलांना असं म्हणाली की तुम्ही का पडले तर त्याच्यातून पण ते चिडलेत असं पण हे दिसतंय. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की
माफ करा, ऐकू आलं नाही. काय म्हणाली होती ती मुलगी आपल्या वडिलांना?
ती मुलगी काहीतरी असं म्हणाली होती की तुम्हाला तरी इतके मार्क पडलेले आहेत का, किंवा तुम्ही का नाही कलेक्टर झाले, असं काही बातम्यांमध्ये आलेलं आहे.
बरं.
तर तसं जर बोललं असेल तर त्या मुलीची काहीच चूक नाही, कारण पालक आपली स्वतःची क्षमता न बघता मुलांवर मात्र आपल्या अपेक्षा लादत राहतात, आपली स्वप्न त्यांच्यावर अपूर्ण.
हं.
समाजामध्ये ज्या काही प्रतिष्ठित गोष्टी आहेत त्या प्रतिष्ठित गोष्टींचा हव्यास ते धरतात, तर याचा हा बळी आहे आणि यातलं क्रौर्य जे आहे हे सगळ्यांना हादरून टाकणार आहे.
हं.
पण या निमित्ताने मला एक वेगळा मुद्दा असं मांडावा असं वाटतो की आपण समाजानं डॉक्टर होणं, इंजिनियर होणं, क्लास 1 अधिकारी होणं या गोष्टीला जे अवास्तव महत्व दिलंय, तर या अवास्तव महत्वाचा सुद्धा अप्रत्यक्ष हा परिणाम असतो. एक साधा शेतकरी होणं, एक चांगला माणूस होणं याला आपण जितकं महत्व देत नाही, परंतु आपण UPSC चे निकाल लागल्यानंतर ज्या प्रकारे आपण सगळेजण त्यांना सगळ्यांना डोक्यावर घेतो किंवा डॉक्टर इंजिनिअरच्या या सगळ्या नीटच्या परीक्षांना जे करतो, तर याचा हा परिणाम आहे.
हं, हं.
आणि म्हणून जे कृष्णमूर्ती असं म्हणतात की आपलं शिक्षण हे किडलेलं आहे, कारण ते आपल्याला यशाची पूजा करायला शिकवतं.
हं.
मला असं वाटतं की मुलांना त्यांच्या अपयशासह आणि मर्यादांसह स्वीकारण्याची तयारी पालकांनी दाखवणं, किंवा माझं तुझ्यावर प्रेम आहे, तू जसा आहे तसं मी तुला स्वीकारतो, या प्रकारची मानसिकता आपल्याला समाजामध्ये घडवावी लागेल.
हं. हं.
आणि म्हणून या मुलीचा बळी हा प्रत्येक जण, प्रत्येक पालक आपल्या मुलांचा थोडं थोडं बळी घेतच असतो. ही मुलगी फक्त मृत्यू पडलेली आहे, परंतु तणावाचा जो बळी आहे ही सगळीच मुलं आज समाजातली आहेत आणि सगळीच पालक मुलांचं त्या प्रकारचं शोषण करतायत.
हां.
आणि म्हणून या घटनेने अस्वस्थ होऊन एकूणच आपल्याला संपूर्ण समाजाची मानसिकता बदलणं आणि केवळ यशस्वी होणं म्हणजे डॉक्टर, इंजिनियर किंवा पैसे मिळवणं नव्हे, तर एक संवेदनशील चांगलं आयुष्य जगता येणं, ते एका शेतकऱ्याचं असेल, कामगाराचं असेल, एखाद्या गरीब माणसाचं असेल, तर या पद्धतीची मानसिकता बनवणं ह्याच सगळ्यात मोठं आपल्याला आव्हान आहे असं मला या मृत्यूच्या निमित्तानं अत्यंत खेदजनक म्हणावं.
हं. बरोबर. हेरंब सर, मात्र आत्ताच्या घडीला म्हणजे आता सध्या 80 आणि 90% कोणीच विचारत नाहीयेत. शिक्षक काय, पालकांची सुद्धा अपेक्षा असते की 95च्या पुढेच टक्के, म्हणजे अगदी 99-100% अपेक्षा असते, कारण स्पर्धाच तितकी वाढली आहे. तुझ्याच बरोबरच्या जर बाकी मुलांना इतके टक्के मिळतात तर तुला का इतके कमी, अशा प्रकारचं जे हे असतं काय म्हणतं प्रेशर असतं मुलांना टाकलेलं पालकांकडनं सुद्धा आणि शिक्षकांकडनं सुद्धा, ते एक वेळ मुलांना कारणीभूत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलांकडे कोणत्या दृष्टीनं बघायचं, एक तर फक्त मार्कांचे आकडे की पुढे जाऊन शिक्षण घेऊन पुढे आयुष्यात सक्सेसफुल होण्यासाठी?
बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे याच्यामध्ये पालकांना समजून घेण्याचा आणि मुलांना समजून घेण्याचा एक भाग इतका आहे की आपण अशा एक अर्थव्यवस्था स्वीकारली की त्याचे ठोकताळे अगदी दोन चारच आहेत की तुम्ही IT सेक्टरमध्ये जाणं, विशिष्ट परीक्षांमध्ये पुढे जाणं, डॉक्टर, इंजिनियर, IAS किंवा या प्रकारचं. आणि ज्यांना स्वतःचे फार मोठं उत्पन्नाचं साधन नाही अशा मध्यमवर्गीय पालकांना असं वाटतं की मुलं हीच आपली इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्या मुलांनी जर हे केलं तरच ही मुलं पुढे जातील, नाही तर मुलं काय करतील, अशा पद्धतीच्या एक मानसिकता पालकांची असते, विद्यार्थ्यांची असते आणि त्याला एक प्रेस्टिज स्टेटसचा सिम्बॉल जोडला गेल्यामुळे पालक त्याचाही आग्रह धरत असतात.
हं. हं.
या दोन्हीचं कॉम्बिनेशन मिळून या प्रकारचं हे बनतं. त्यामुळे पालकांची आणि एकूण म्हणजे आपल्याला समाजाचीच एक जडणघडण किंवा अर्थव्यवस्थेचा जो एक टोन आहे तो आपल्याला याच्यामध्ये बदलावा लागेल. हे एक दीर्घकालीन भाग आहे. पण दुसरा भाग तुम्ही जो विचारला की पालकांनी मग काय दृष्टिकोनातून याच्याकडे बघितलं पाहिजे, तर मला असं वाटतं की आपण प्रेस्टिज सिम्बॉलपेक्षा त्या मुलांचा कल काय आहे नेमका याच्यामध्ये जायला पाहिजे. म्हणजे माझा एक भाचा आहे आणि तो भाचा, त्याला 35% मार्क पडले होते इंग्रजीमध्ये आणि त्याला आता ITI मध्ये तो शिकला. पण ITI मध्ये शिकल्यानंतर पुढे त्याने इंग्रजीच्या केम्ब्रिजच्या परीक्षा वगैरे दिल्या आणि आज अमेरिकेमध्ये तो आहे, त्याच्या नावावर पेटंट आहेत. म्हणजे मुलं पुढे वेगवेगळ्या पद्धतीने जाऊ शकतात, पण त्या मुलांच्या क्षमता काय आहेत, मुलांची आवड काय आहे, ते पालकांनी तो कल लक्षात घेऊन त्या प्रकारे ते मुलांना देणं आणि त्यांना त्या अर्थानं करिअरच्या दृष्टीनं प्रेशराईज न करणं, त्यांचा जो कल आहे त्या कलाच्या दृष्टीने त्यांना पुढे नेण्यासाठी आपल्याला हे करावं लागेल.
हां,
आणि या घटनेतला आरोपी हा शिक्षक आहे, त्यामुळे या घटनेचं गांभीर्य असं वाटतं की ज्यांनी या प्रकारचं प्रबोधन समाजाचं करायचं तेच जर याच्यातले गुन्हेगार असतील तर मग हे कुणाकडे आपण अपेक्षेने पाहायचं?
हो, बरोबर आहे. आणि यामध्ये काउन्सिलिंग दोघांनाही गरजेचं आहे, मुलांना सुद्धा आणि पालकांना सुद्धा. अगदी सर्वसामान्य पालक त्यांच्याकडनं आपण हे एक वेळ ग्राह्य धरू शकतो की त्यांच्याकडनं अशी कृती झाली, मात्र तुम्ही म्हणताय तसं हे आणखी धक्कादायक आहे की ज्याच्याकडनं ही कृती झाली ते पालक सुद्धा एक शिक्षक होते. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे हे देखील आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, तुम्हाला काही विचारायचं आहे हेरंब सरांना?
हेरंब सर, मला हा एकच प्रश्न विचारता आहे, कारण आम्ही आता ग्राउंडवरती ज्यावेळी वार्तांकन करतो त्यावेळी ह्या बाबी आहे ते समोर येतात, कारण शिक्षणामध्ये दरी आहे ती मोठ्या प्रमाणात गरीब आणि श्रीमंतीची दिसून येते. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे ते म्हटलं जाते, मात्र एकूणच पाहायला गेलं तर सगळ्यांचा जो अट्टाहास असतो की आपली मुलं आहेत ते या सगळ्या रेसमध्ये यायला पाहिजे, मात्र ग्रामीण भागातल्या मूलभूत सुविधा आणि शहरातल्या मूलभूत सुविधा यामध्ये कुठेतरी विद्यार्थ्यांचा कोंडमारा होतोय आणि ह्या पालकांची मनस्थिती या संदर्भातली आहे ती बदलली जावी असं वाटत नाही का आपणाला?
अगदी बरोबर आहे ना, कारण असं झालंय की आज हे सगळे जे कोर्सेस आहेत हे सगळे आर्थिक क्षमतेशी जोडले गेलेले आहेत. म्हणजे तुम्हाला साधा नीटचा क्लास लावायचा तरी आज काही हजारांची लाखांची फी आहे. आज 11वी 12वीला मोठ्या प्रमाणावर खर्च पालकांना करावा लागतोय आणि त्यामुळं आपण करिअरच्या संधी एक विशिष्ट बाबीत केल्यामुळं आज पालक सुद्धा त्याचे बळी ठरतायत. आणि मला नेहमी असं वाटतं की आपल्या देशामध्ये साधी जीप चालवायची असेल तरी लायसन लागतं, एक किराणा दुकान टाकायचं तरी तुम्हाला ग्रामपंचायतचं प्रमाणपत्र लागतं, पण पालक होण्यासाठी आपल्याकडे कोणतंही प्रमाणपत्र लागत नाही. त्यासाठी फक्त तुमचं वय पूर्ण होणं आणि लग्न होणं एवढे दोनच अटी आहेत. तर मला नेहमी असं वाटतं की पालकत्वाची काहीच क्वालिफिकेशन नाही ना. तुम्हाला पालक होण्यासाठी एक जिवंत मूल तुम्हाला वाढवण्यासाठी तुम्हाला एकूणच मानसशास्त्र समजणं, मुलाला कसं समजावून घेणं, मुलाशी कशा पद्धतीनं तुम्ही व्यवहार करणं, या सगळ्या गोष्टींच्या बद्दल प्रबोधन करण्यासाठी तुम्ही जो आता काउन्सिलिंगचा मुद्दा मांडला तर त्या प्रकारचं काहीच आपल्या देशामध्ये नाहीये ना. आणि म्हणून आपण फक्त अशा प्रकारच्या कुठल्या तरी एखाद्या शिक्षणातल्या कुठला तरी एक मुद्दा घेऊन त्याच्यावर बोलत राहतो, पण समग्रपणे या मुलांना कसं वाढवायचं? आज मुलं व्यसनांच्या आहारी जात आहेत, आज मुलं हिंसक होत आहेत, पालक आज या प्रकारचे मुलांशी वागतायत. पालकांचाच कुठल्याच प्रकारचा आदर्श मुलांपुढे नाहीये. पालकच आज व्यसनांच्या आहारी गेलेत, पालकच आज मोबाईलचे ॲडिक्ट आहेत. तर अशा काळामध्ये मुलांकडून आपण काय अपेक्षा करणार आहोत? आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्याला एकूणच सुशिक्षित पालक हीच मोठी समस्या आज झालेली आहे. उलट मला सांगा की शेतकरी पालक आहेत, आज त्यांना आपला पोरगा किती शिकतो हे माहित नाही. या सांगली जिल्ह्याच्या पुढच्या बाजूला बिरदेव नावाचा मुलगा UPSC झाला, आज त्याच्या वडिलांना तो काय शिकतोय हे सुद्धा माहित नव्हतं आणि ते पोरगा आज UPSC झालंय.
बरोबर
म्हणून कधी कधी असं वाटतं की जितकं दुर्लक्ष पालक करतील तितकी मुलं सुधारण्याची शक्यता आहे काय, असंही कधी कधी वाटायला लागतं.
बरोबर. हेरंब सर, थोडंसं थांबवते. याच घटनेसंदर्भात सांगलीमध्ये काही संबंधितांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधीनं, ऐकूयात.
आटपाडी तालुक्यामध्ये नेलकरंजीमध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका पित्यानं आपल्या मुलीला मारहाण केलेलं आहे, मार्क कमी पडले म्हणून, आणि त्यामध्ये त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ आपल्याबरोबर प्रदीप पटेल आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या ही घटना पहिला कशी बघताय, काय आहे?
खरं तर जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. वास्तवात असं आहे की या घटनेमध्ये विद्यार्थ्यांना मारहाण करण्यात आलेली आहे आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे की तिचे वडील, जी मुलगी तिथे मृत पावली, मृत्युमुखी पडली, तिचे वडील शिक्षक होते आणि शिक्षकांनी मारहाण केलेली आहे. ही मारहाण अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना करणं किंवा लहान मुलांना करणं हे खरं तर मानवी मूल्यांच्या विरोधात आहे. कुठल्याही शाळेमध्ये नव्हे तर घरात सुद्धा मुलांना मारहाण करणं हे चूक असतं. मुलांना प्रशिक्षण देणं, शिक्षण देणं आणि त्याच्यासाठी वेळ काढणं हे प्रत्येक पालकाचं कर्तव्य असतं आणि ते त्या ठिकाणी शिक्षक असलेल्या पालकांनी जर ते पूर्ण केलेलं नसेल तर अर्थातच मग इतर पालकांची अवस्था ही अत्यंत वाईट असेल. हे जी घटना घडलेली आहे याच्यामध्ये त्या मुलीनं मार्क कमी मिळवलेले आहेत असं पालकांना वाटलं, म्हणजे त्या शिक्षकांना वाटलं. खरं तर दहावीला तिला 90च्या वर मार्क आहेत आणि तिनं अतिशय चांगले मार्क मिळवलेले आहेत. पण पालक जे शिक्षक होते ते शिक्षक ते पुरुष सुद्धा आहेत, म्हणजे ती स्त्री आहे आणि स्त्रीनं प्रश्न विचारायचे नाही. तिनं असा प्रश्न विचारला की तुम्ही एवढे मार्क मिळवून सुद्धा तुम्ही शिक्षक कसे झालात? स्त्रीनं एखाद्या पुरुषाला असा प्रश्न विचारणं ही गोष्ट सहन होणारी नसते. यात ही मुलीनं प्रश्न विचारलेला आहे पित्याला, तर ते पित्याला सहन झालेलं नाही. हा वर्चस्ववाद आहे आणि हा वर्चस्ववाद मोडून काढण्यासाठी म्हणून त्या पालकांनी, त्या पुरुषांनी त्या स्त्रीवर अत्याचार केलेले आहेत आणि ही पण अतिशय गंभीर गोष्ट आहे. इथं लिंग दुजाभाव आपण ज्याला म्हणतो तो घडण्यात आलेला आहे. या ठिकाणी त्या मुलीनं स्वतःहून सांगितलेलं होतं की मी ते मार्क मिळवेन, परंतु त्याच्यावर विश्वास ठेवला नाही पालकांनी. तिसरी गोष्ट अशी आहे की पालक जे होते त्यांचं एक वर्चस्व त्या गावामध्ये होतं. ते उपाध्यक्ष होते कुठल्या तरी संस्थेचे वगैरे आणि ते त्या ठिकाणी शाळेचे संस्थेचे सुद्धा कार्यभार सांभाळतात. तर एक प्रकारचं आपली पत जी आहे समाजामध्ये, ती पत मुलीनं जर मार्क कमी मिळवले तर ती घसरेल, या आपल्या पतीसाठी किंवा आपली जी काही इज्जत आहे त्या इज्जतीसाठी त्या मुलीला मारहाण करून तिच्याकडनं मार्क जास्त मिळवणं ही अतिशय वाईट अशी घटना आहे. म्हणजे ही मानसोपचारामध्ये आम्ही याला असं म्हणतो की ही विकृती आहे. अशा पद्धतीनं एखाद्या मुलांकडून, लहान मुलं मुली जी असतात ती त्यांच्याकडून आपल्या इज्जतीसाठी आपण कृती करून घेणं ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे. चौथी गोष्ट अशी आहे की मुलांनी काय करायचं, किती मार्क मिळवायचे, ही या सर्व गोष्टी मानसिक
या संदर्भात पुन्हा जाऊयात बोलण्यासाठी शिक्षण तज्ज्ञ हेरंब कुलकर्णी यांच्याकडे. सर, मानसोपचार तज्ज्ञांनी बरेच अँगल या घटनेसंदर्भातले सांगितले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे. त्यांनी तो जो एक मुद्दा सांगितला की त्या मुलीनं वडिलांना प्रश्न विचारला की तुम्ही का शिक्षक झाला तितके मार्क पडून, तर तो मुद्दा अगदी बरोबर आहे.
हो. हम्म.
म्हणजे आपण लहानपणापासून एक जो विनोद ऐकतो की वडील ऑफिसमधून येतात आणि त्या ठिकाणी एक प्रमाणपत्र, एक दहावीचं किंवा नववीचं काहीतरी एक प्रगतीपत्रक ठेवलेलं असतं, तर ते मुलाला मारायला लागतात कारण त्याच्यात सगळ्या विषयात तो नापास असतो.
हम्म हम्म. हम्म.
तर ती आई धावत येते आणि म्हणते तुम्ही त्याला का मारला हो? तुमचं लहानपणीचं प्रगतीपत्रक असं मला सापडलं, ते मी पुढे काढून ठेवलं होतं. म्हणजे आपण आपली पात्रता न बघता आपल्या अपेक्षा मुलांवर लादण्याचा त्यांनी जो मुद्दा मांडलाय तो खूप महत्वाचा आहे. आणि लहान मुलांनी पालकांना प्रश्न विचारायचे नाहीत, पालक हे नेहमी बरोबर आणि मुलं मात्र हे साधे.
हम्म हम्म. हम्म.
आणि तिसरा जो मुद्दा त्यांनी जो मांडला की ते गावामध्ये एक प्रतिष्ठित होते, त्या मुलीची आई पण एक लोकप्रतिनिधी होते, त्यामुळे आपल्या प्रतिष्ठेशी या गोष्टी जोडणं म्हणजे तुमचं मूल हे तुमच्या प्रतिष्ठेचं साधन कसं काय असू शकतं?
हो. हम्म.
ते मूल त्याचं आहे, त्याचं त्याचं आयुष्य आहे, तुम्ही तुमच्या याच्यावर आहात, पण आपल्या प्रतिष्ठेशी ते सगळं जोडून पाहणं.
हम्म.
आणि मग लग्न प्रथेत सुद्धा अशाच प्रकारच्या मुलींचं त्या प्रकारच्या मग आपल्या स्टेटसच्या याला ते मुलगीचं पाहिजे, आपण पुन्हा त्या हुंडाबळीत पाहिलं तर पालक या मुलांकडे या पद्धतीने आपल्या प्रतिष्ठेशी.
हम्म. बरोबर आहे. हेरंब सर, तुमचा आवाज येत नाहीये, कदाचित आपला संपर्क तुटलेला दिसतोय. मात्र बरेचसे अँगल या घटनेसंदर्भातले मानसोपचार तज्ज्ञ आणि शिक्षण तज्ज्ञांनी सुद्धा आपल्याला समजावून सांगितले. त्यामुळे यातून एकच दिसतंय की सर्वसामान्य पालकांसोबतच विद्यार्थी आणि शिक्षक असलेल्या पालकांना सुद्धा काउन्सिलिंग गरजेचं आहे. आपल्या विद्यार्थी असलेल्या पाल्यांसोबत कसं वागायचं किंवा त्यांना कसं वागवायचं याचे देखील काही नियम असले पाहिजेत, भले ती तुमची स्वतःची मुलं असली तरी सुद्धा, असं शिक्षण तज्ज्ञांचं मत आहे. एकूणच आपली गावामध्ये असलेली पत राखण्यासाठी आपली मुलं ही काही माध्यम नाहीत. हा जो काही प्रकार सांगलीमध्ये आटपाडीमध्ये घडलेला आहे हे त्याचंच एक प्रतीक म्हणावं लागेल. गावातली असलेली पत राखण्यासाठी मुलीनं चांगले मार्क मिळवणं हे गरजेचं आहे.
जरा जरी सराव परीक्षेत देखील कमी गुण मिळालेले चालणार नाहीत आणि म्हणूनच याच रागातून आणि त्याचसोबत मुलीनं वडिलांना दिलेलं उलट उत्तर आणि या सगळ्या रागातनं वडिलांनी मुलीवरती राग काढला आणि जी काही मारहाण केली या रागातून त्यामध्ये या बिचाऱ्या बारावीमध्ये शिकणाऱ्या मुलीचा मृत्यू झालाय.